तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा विषय म्हणजे खास तर आज मी तुम्हाला म्हटलं होतं मी उद्याच्या ब्लॉगमध्ये काय ते तुम्हाला दाखवणार आहे मजेदार गोष्टी. तर बघा, सकाळ मला काय व्हिडिओ करणं झालं नाही आणि ब्लॉग काय शूट करणं झालं नाही. कामात होतो, कामात काम सगळ्या गोष्टी होत्या माझ्या मागं. तर दाखवतो बघा इथं कोण कोण आहे. तर मी आलो माझ्या मावस बहिणीच्या म्हणजे सख्या चुलत मावस बहिणीच्या लग्नाला इथं बारामतीला. तर बघा, तर तुम्हाला दाखवतो म्हणजे आता नाईटचा बघा मंगळ कार्यालयावरतीच आहे मी. तर दाखवतो तुम्हाला काय असेल ते आज. चला, कोण कोण इथं काकांना दाखवतो ऑन कॅमेरा. आता इथं बघा, इथं कोण कोण आहे. इथं काका, इथं का पळत लांब. इथं काका हाय करा एकदा कॅमेऱ्याला. हाय. आणि इकडं दुसरं काका आहेत बघा. आणि इकडं गाडी आली आपली फर्निचरिंगची. काय करायचं आता ही गाडी? चला, आता मटेरियल गाडीतलं खाली घ्यायचं आता मंगळ कार्यालयात. चला चला, अशा प्रकारे गाडी आली बघा हे. आता ह्यातलं सगळं ते आरसा वगैरे सगळं टोटल आपल्याला खाली घ्यायचं मंगळ कार्यालय स्टेज पैसे. दाखवतो तुम्हाला आता टोटल वगैरे.
त्यांच्या जबाबदारीवरती सगळं देणार आपल्याला.
तर खतरनाक बघा, अशा प्रकारे इथं सेटअप केलाय उगं टोटल बघा. आणि टेज बीज वगैरे सगळं मांडून टाकले वगैरे टोटल उगं. अपूर्वा शुभम म्हणजे दाजींचं नाव शुभम आहे बघा, बहिणींचं अपूर्वा नाव आहे. इकडं बघा अशा प्रकारे सोफा आणलाय. आणि इकडं बघा सगळ्या डेकोरेशनचं सगळं सामान आहे इथं. आणि इथं सगळं ते सगळं डेकोरेट केलेलं आहे टोटल उगं. चला आपण काढू. चला,
अरे काय
उंदीर निघला, उंदीर आहे वाटतं.
उद्या नाही काय म्हणतात तिकडून आणतो मागून मागून
ते फ्रीज आहे ते. काय तुमचं काय म्हणणं?
एकदम नमस्कार आपल्या मित्रांनो.
एकदम सुंदर.
आता गाडी खाली करायचं चाललं आहे. आता गाडी खोलून झालं की आता आम्ही मस्तपैकी गुलाबजाम खाणार आहे आता.
काय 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 इकडे साईडला साईडला.
काय करायचं आता यांचं?
आता गाडी
मित्रांनो, यांचं म्हणणं काय होत होतं आता?
गाडी खाली करून घ्यायची.
मग गाडी खाली करायचं चालू बघा फर्निचर.
आता गाडी खालून झालं की तटकून भूक लागणार आपल्याला. भूक लागली की आता आपण गुलाबजामवर तुटून पडणार.
हा, किती किती टार्गेट, किती किती गुलाबजामुन?
विषय संपला. टार्गेट आहे की एक 100-150 गुलाबजामच्या एका टायमिंगला.
हा, तर बघा या साईडला बघा गाडी खाली करायला चालू आहे. तिकडं सगळी माणसं खाली करतात बघा. आणि तिकडं आमचं किशोर काका पण मदत करू लागतात. चला म्हणलं आज तर ब्लॉग तर मी कंटिन्यू करतो.
तर ब्लॉक
सकाळ धरून काय करता आलं नाही, सगळं आमच्या मागे काम, सगळे कामाचे कामच होते कामात.
काम असल्यामुळं
काही मोबाईल बघायला असं सवड नव्हती बघा. ते आण ते आण ते आण, सगळं कामातच होतो आम्ही. चालू आहे बघा इथं सगळं खाली करायला टोटल उगं. कशाला गडबड करताय, थांबा की काढतात की. काका यांची तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणायचं काय?
ऑडियन्सला काय
काय म्हणताय?
काय ना काय सांगा की.
थांबवा जरा, आपण भरलं ना मग नंतर कंटिन्यू करू. आता स्टॉप करा.
नाही ना, ऑल कंटिन्यू नाही, कंटिन्यू कंटिन्यू, काय होत नाही.
नाही नाही, स्टॉप.
बेडवरची गादी आणून टाकली इथं. इकडं सगळं डेकोरेशन आणि इकडं
डेकोरेशन दाखव की सगळं.
दाखवलं ते.
नवऱ्याची एंट्री कशी, नवऱ्याची एंट्री.
ते उद्याच्या परवा दिवशी टाकणार सगळं टोटल.
परवा दिवशी आला, उद्या चला.
सामान आलं, काढतोय आता सामान. सामान काढतोय खाली.
अजून एक खेप भरायची काय?
येते नितीन आता.
अजून किती आहे आणि कसं काय उगं ताटमध्ये उगं. चला मित्रांनो, आता अशा प्रकारे चालू आहे. चला म्हणलं ब्लॉग तर घ्या म्हणलं, अपडेट दाखवतो म्हणलं माझे. काय नाही एवढं दाखवायचं होतं. अशाच नवीन इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो. व्हिडिओला एंड करतो. जय हिंद, जय भारत. तर बॅक साईडला चालू आहे बघा. आणि इकडं मंगळ कार्याचं इंटरव्ह्यू आहे आणि आतनं असाच पूर्ण टूर आहे बघा. आणि चला काय असेल ते मी पुढल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं ऑन कॅमेऱ्यात आणि काय होतं आहे काय नाही ऑल सगळं शूटिंग बिटिंग सगळं तुम्हाला टोटल व्हिडिओमध्ये क्लिअर करून दाखवणार आहे बघा. तर बघा हा एंट्री गेट टोटल उगं असंच आतमध्ये जावं लागतंय. इकडं मटेरियल खाली करतात. चला बाकी काय नाही एवढं, बाय.